आम्ही पण शेतकरी आहे ना आम्हालाही शेतकऱ्यांची जाण आहे ना त्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही त्या देण्यापासून कुठेही बाजूला गेलेलो नाहीये आज लाडक्या बहिणींना पासष्ट हजार कोटी रुपये आम्ही देतोय ना माझ्या तीन पाच साडेसात हॉस्पेलच्या शेतकऱ्यांना वीज पंप वापरणाऱ्यांना वीस हजार कोटी रुपये देतोय एवढे नाही त्यांना पंचेचाळीस हजार आणि इथं वीस हजार पासष्ट हजार कोटी हे करतोय आम्ही इतरही गोष्टी आपल्याला करायच्या त्याबद्दल दुमत असायचं काहीच कारण नाही पण काही गोष्टी चर्चेतनं मार्ग निघत असतो टोकाची भूमिका घेऊन मार्ग निघत नसतो थोडस समंजस भूमिका घेतली पाहिजे चर्चा केली पाहिजे त्याच्यामधले काय त्याचे मागण्या आहेत आणि काय त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जाता येईल हे करायचंच आहे ते कसं टप्प्या टप्प्याने करायचं तेही आपण करणार आहोत एकंदरीतच हे पुणे मॉडेल हे करत असताना आपल्या पुणे जिल्हा परिषदेमार्फत तीन हजार पाचशे सेहेचाळीस शाळांमधून तीन हजार बरोबर ना जवळपास अडीच लाख विद्यार्थी विद्यार्थी शिक्षण विद्यार घेतात मग खाजगी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा स्पर्धेत टिकून राहून देखील हे विद्यार्थी गुणवत्तापूर्वक शिक्षण घेत ही बाब अभिमानाची तुम्ही सगळी जिल्हा परिषदेचे शिक्षक आहात मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची अलीकडं लोक पालक म्हणून जी शाळा चांगली असेल तिथं मुलं घालतात मी त्याच्या संदर्भामध्ये वारे आमचे दत्तात्रय आणि केशवराव गावितचं उदाहरण दिलं तुम्हाला तुमच्या शाळेचा दर्जा सुधारावा लागेल पुढच्या पिढीला तुमच्यातल्या शिक्षक व्हायचं असेल तर उद्या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत आम्ही आमचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे इथं लक्ष देतोय त्याच्यामुळेच हे कार्यक्रम हातामध्ये घेतलेले त्याच्यामध्ये मनरेगा मधनं देखील कंपाऊंडच्या कामाला विभागीय आयुक्त आपण पैसे देतो खूप ठिकाणी तशा प्रकारची कामं चाललेली आहे आणि म्हणून हे उपक्रम आम्ही राज्यभर राबवणार रा आहोत पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल पीएससी या दोन्ही संकल्पना शिक्षण आणि आरोग्याच्या क्षेत्रात बदल घडून आणू शकतात त्यामुळे संकल्पना राज्यभर राबवण्याचा शासन निश्चितपणे आम्ही विचार करू हे उपक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे सीईओ डेप्युटी सीईओ शिक्षण विभाग शिक्षणाधिकारी सगळी टीम सीएस CS, आर uh, हे संस्था एनजीओ नागरिकांनी योग्य समन्वय रागत काम करण्याची गरज आहे तीच आपल्या यशाची खऱ्या अर्थाने गुरुकिल्ली ठरणार आहे आणि त्याच्यामुळं त्याच रस्त्यानी आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं ही गोष्ट कृपा करून आपण लक्षात घ्या आज आम्ही पुणे मॉडेल स्कूल सारख्या उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक हा अतिशय महत्वाचा घटक आहे त्यामुळं त्यांना प्रशिक्षित करणं सक्षम करणं त्यांच्या कार्याची दखल घेणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि त्यामुळेच हा ज्ञानरत पुढं नेणाऱ्या शिक्षकांना उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार देऊन आपण गौरवतोय शिक्षकांनी अधिक चांगलं काम करावं एखाद्या कामाच्या बद्दल चांगलं काम केल्यावर शाबासकीची थाप त्याच्या पाठीवर टाकली तर त्याला एक वेगळा हुरूप येतो ईशा येते जिद्द येते आणि त्याच्यातून त्याला चांगलं काम आणखीन करावं असं वाटतं यासाठी आपण आज हा त्यांना प्रोत्साहन देतोय त्यांच्या पाठीवर पुरस्कार रूपी कौतुकाची थाप आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे पुणे जिल्हा परिषदेच्या चांगल्या उपक्रमाबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर यामध्ये आरोग्यविषयक दुसऱ्या क्रांतिकारी टप्प्याचं पण रूपात मॉडेल स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रारंभ आज आपण केलाय ही संकल्पना केवळ रुग्ण सेवेपर्यंतच मर्यादित नसून ती आरोग्य सेवेला डिजिटल स्वयंपूर्ण आणि समावेशक अशा पद्धतीनं बनवतीय ही अतिशय चांगली बाब आहे या उपक्रमाच्या मार्फत पी एस सी चा परिसर स्वच्छ राखला जाणार आहे त्याचबरोबर माझ्या महिला तपासणी कक्ष मेडिसिन सौर ऊर्जा ऑपरेशन थिएटर डिजिटल फाईल्स आरोग्य जनावृत्तीचे डिजिटल डिस्प्ले अशा सुविधांसह ही केंद्र खऱ्या अर्थाने ग्रामीण आरोग्य सेवेचा नवा चेहरा ठरतील याबद्दल मला शंका वाटत नाही आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की आपल्याला सगळ्यांना शैक्षणिक संस्थांच्या गुणवत्तेवर नव्याने लक्ष ठेवण्याची गरज आहे की आता ए वापर केल्याशिवाय आपण कृषी क्षेत्रात पुढे जाऊ शकत नाही परवाच आम्ही हॅकेथॉन म्हणून आपल्या पुण्यामध्ये भरवलं होतं देशाचे कृषी मंत्री आले राज्याचे मुख्यमंत्री आले मी तिथं होतो कृषी मंत्री राज्याचे होते आम्ही सगळे तिथे उपस्थित होतो आपल्या मुलांच्या मुलींच्या अंगामध्ये एवढी बुद्धिमत्ता आहे एवढी कला आहे एवढी क्रीडा क्षेत्रामध्ये देखील त्यांचं काम आहे फक्त त्यांना संधी दिली पाहिजे आणि तेच संधी देण्याचं काम आपण करतोय महाराष्ट्राच्या शिक्षणाला परंपरेला आधुनिकतेची जोड देत आज आपली पुणे जिल्हा परिषद पुणे मॉडेल स्कूल हा उपक्रम राबवण्याचा कर... निर्णय आपण घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आज राबवण्यात येणाऱ्या मॉडेल पी एस सी मुळ जिल्ह्याला आरोग्य क्षेत्रात गुणात्मक बदल घडेल याबद्दल माझ्या मनामध्ये मात्र शंका नाही त्याच्यात आता आपण चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी करून द्यायला लागलेलो आहे मी तुमचा शालेय शिक्षण विभागाचं पण भवन इतकं चांगलं दादाजी इथं करतोय आता अंतिम टप्प्यात लवकरच आपल्याला मुख्यमंत्र्यांची तारीख घेऊन उद्घाटन करायचंय सगळ्या इमारती अतिशय उत्कृष्ट राज्यात सगळीकडन पुण्यात तर सगळ्याच मी घेतल्यात हातामध्ये राहिलेले असेल तर सांगा तेही आपण करू आपली तेवढी क्षमता आहे आपली तेवढी ताकद आहे फक्त बघाशी आता कार्यक्रम सुरू होता काही माझ्या दिव्यांग बांधवांनी थोडा तिथं हे केलं आंदोलन केलं किंवा मागण्या केल्या मी त्यांना समजावून सांगतोय पण बघा आता चॅनलवाल्यांना अजित पवारांच्या सभेमध्ये गोंधळ अस का तिथं त्याच्यामध्ये मी त्यांना म्हटलं काल बाबा पंत मुख्यमंत्र्यांनी स्वतः आमचे सिनियर मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळे पाठवलं टीव्हीला आलंय ते दोघं बोलतायत नंतर मुख्यमंत्र्यांनी पंचुगडूच्या फोनवर चर्चा केली सगळं काही आलं मग आणि हे सगळं कशामुळं घडलं तर त्या शिक्षकांच्या मुळ घडलं एका शिक्षक आणि एका शिक्षक पहिली दुसरी तिसरी चौथी शिकवतोय चारी वर्गाला तेच शिकवत आहे आणि ते सगळं ते, ते बघाशी दादाजींनी सांगितलं सा। तसं अतिशय चांगली पिढी निर्माण होती लोकांनी मोटरसायकलवर वाहनातनं आपली मुलं तिथं तिथे शाळेत चोरतात आणि काही काहींनी तिथं छोटी छोटी घरं घेऊन आपली मुलं टाकायला सुरुवात केली तीच गोष्ट आमच्या दत्तात्रय वारे या शिक्षकांच्या बाबतीत ते पहिले वाबळेवाडी शाळेमध्ये माझ्या शिरूर तालुक्यात होते आता ते आमच्या जालिंद नगर खेड तालुक्यात गेलेले ज्या वेळेस त्यांनी शाळा खेड तालुक्यातील जालिंदनगरची ताब्यात घेतली तिथं विद्यार्थी संख्या होती पाच आता तिथं दत्तात्रय वारी गेल्यापासून संख्या वाढली एकशे तीस लोक तिथं नाही माझ मुलगा दत्तात्रय वारेंच्या शाळेमध्ये टाकायचा आहे असं सांगतात शाळेलाच दत्तात्रय वारेंची शाळा म्हणून ओळखली जात आहे तीच गोष्ट मगाशी मी तुम्हाला सांगितलं जो पहिला नंबर आमच्या शाळेचा इथं आला मुख्यमंत्री माझी सुंदर स्वच्छ सुंदर शाळा धानोरे तिथं तर आमच्या जवळच्या कार्यकर्त्यांची मुलं त्यांनी त्या, त्या शाळेमध्ये टाकली इतकी शाळेचा दर्जा चांगलाय मग की मुलं आणि ते सगळे माझे सहकारी इथं होते ही परिस्थिती आहे आज आम्ही तुमचं कौतुक करत असताना आपण आता हे पुणे विद्येचं बाहेर घर त्या विद्येचं बाहेर घर असताना त्याच्यात अजून आपल्याला बरंच काम बाबांनो करावं लागणार आहे आणि हे जे आपलेच शिक्षक हे जर माझे दत्तात्रय वारी आणि केशव गावित ह्या दोघांचं मी मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो त्यांचा त्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो पण हे सगळं करत असताना माझी विनंती आहे की इतर बाबतीत इतर शिक्षकांनी पण थोडं बहुत तरी अनुकरण करा शंभर टक्के करा असा माझा दावा नाही पण पंचवीस टक्क्यापासून सुरुवात करा पन्नास टक्के करा असा टप्प्याटप्प्यानी पुढे जा या प्रकारे जर केलं तर खऱ्या अर्थाने आपली नवी पिढी आपण घडू शकतो मग अशी आमच्या जर्मन भाषा शिकवण्याच्या बद्दल पण इथं चर्चा झाली शिक्षकांना पण आणि विद्यार्थ्यांना पण त्याच्याही बद्दल आपण पुढाकार घेतला पाच लाख मुलं मुली काम तिथं जे पाहिजे म्हणजे मोबाईल हाऊसकीपिंग वगैरे असं काम आहे ते कुठलं कुठले काम आहे ते जे यादी आहे आपल्याकडे ते म्हणले अशी मुलं पाठवा आम्ही कमीत कमी त्यांना दोन लाख रुपये महिना पगार देऊ एक लाख रुपये त्याला तिथं राहायला लागतील जेवण खावण राहणं